आला वाटते. Hello. Hello hello. Like done.
रचमोल्ला Rachakonda hi, like done. खूप वाराधून सुटलेली आहे, बघू शकता तुम्ही. बापरे, वो वो वाला पेड़ देखिए कितना हिल रहा है, देखिए कितना हिल रहा है. अक्षय, शीतल तू अजून पूर्ण भागात. तुमचा हा एकच प्रश्न आहे का अक्षय? हा एकच प्रश्न आहे का? याच्या व्यतिरिक्त कोणते प्रश्न? एकच प्रश्न आहे तुमचा हा? दुसरा एखादा कोणता प्रश्न? हा एकच प्रश्न का बरं आहे तुमचा? कलप्पा दादा नमस्कार. एस के हाय. खूप वारातून सुटली आहे. गरमच खूप होत होतं, खूप गरम होत होतं. बघा झाड बघा ते मोठं कसं हालत आहे. S K hi, S K. Raju दादा हाय. राजू दादा, वादळ वारं सुटलं आहे. शीतल तू भरतच नाही म्हणून बोलतो. लाईक डन, धन्यवाद राजू दादा. चहा पाणी झाला का? हो, फर्स्ट लाईक डन, धन्यवाद कलप्पा दादा. स्नेहा वरभुवन हाय स्नेहाताई, श्री स्वामी समर्थ. राजू दादा, चला कमेंट करत चला. आमच्या इकडे पण वादळ, हो खूप वादळ आहे आणि इतकं गरम होत होतं मगाशी, बापरे काही विचारच नको. काळजी घ्या. हो दादा हो. Govind Dhebe hi, bye bye. Govind Dhebe hi. पाऊस पडते आहे का? हो, वादळ तर सुटलं. बापरे बाप, काय सांगू तुम्हाला.
हो स्नेहाताई, पाऊस पडत आहे स्नेहा. पुण्याला पण पाऊस पडत आहे. हो का स्नेहाताई? A M G hi, A M G. Siddhesh दादा हाय. सिद्धेश दादा, गरमी ज्यादा है हैदराबाद. लाईक केलं, धन्यवाद. हवेचा आवाज येतोय प्रचंड, खूप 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 जास्त हवा सुरू आहे. ओम हाय. गोविंद, कुठला तुमचं गाव? या ठिकाणी पाऊस पडत आहे नागपूरला. नागपूरला पाऊस पडत आहे. खूप छान. <laughs> सिद्धेश दादा. <laughs> हो का सिद्धेश दादा, धन्यवाद धन्यवाद. चला कमेंट करत चला, लाईक डन करत चला बरं, कारण घराच्या आतमध्ये पूर्ण अंधार आहे, अंधार आहे पूर्ण, त्याच्यामुळे मी वरती आहे. आतमध्ये अंधार आहे, अंधारात तर आपण बसू नाही शकत आणि गरम पण खूप होत आहे, त्याच्यामुळे मी वरती आली आहे. अंधारात नाही बसू शकत ना आपण. चला कमेंट करा पटापट. गोविंद, पाऊस पडतो तर आनंदाची गोष्ट आहे, कारण का गरमाने लोक. अरे बापरे, खूप जास्त गोविंद दादा. बाकी सगळं ठीक आहे. हा स्नेहा, बाकी सगळं ठीक आहे. वारा सुटलाय. हो, वारा सुटलाय, भरपूर प्रमाणामध्ये वारा सुटला. तर काय सांगू तुम्हाला. तब्येत कशी आहे? तब्येत तर बरी आहे. सलाम वालेकुम दीदी, पहचाना क्या? हाँ भैया जी, पहचान लिया. वारा सुटलाय सिद्धेश दादा, वारा सुटलाय. ताई चहा घ्यायला या. हो हो सिद्धेश दादा, हो हो दादा, येते येते, चहा घ्यायला येते. दोन मिनिट थांबा, चहा घ्यायला येते. सिद्धेश दादांनी बनवला बाबा आमच्यासाठी चहा, आता मी जाते चहा घ्यायला. मुलं बरी आहेत का? हो स्नेहाताई, मुले बरी आहेत. गेली वाटते अजून स्नेहाताई, गेली की आहे काय माहिती, आली वाटते. मंगेश दादा, पावसाचं वातावरण झालं. हो मंगेश दादा, मंगेश दादा, पावसाचं भरपूर वातावरण झालेलं आहे आणि इतकं गरम होतंय तुम्हाला काय सांगू, त्याच्यामुळे.
मंगेश दादा हो. गीतेश आज टेरेसवर आहेत का? खूप वारा सुटलेला आहे गीतेश. आणि स्नेहाताई दादा बरे आहेत. हो दादा बरे आहेत स्नेहाताई. ओढणी घ्यायला आली होती. संतोष दादा राम राम ताई, राम राम दादा. बघा माझ्या बघू शकता तुम्ही कसं झालं आहे वातावरण. नारायण ओमकार, गाव कुठलं ताई? नारायण दादा माझं गाव नागपूर आहे. नागपूर आहे माझं गाव नारायण दादा. चला कमेंट करत चला. बोला. दादा बरे आहेत ना? तुम्ही पण बरे आहे? हो बरे आहे दादा, सगळे बरे आहेत. आपल्याकडे सगळे बरे आहेत दादा. ढगाळ हवामान आहे खूप इकडे. हो खूप. बघा ना वारा किती सुटलाय तुम्हा. मी अकोला. हो का नारायण दादा? धन्यवाद नारायण दादा. लाईव्हला येत चला. मला ना आज तिथे दिसतच नाहीये किती लाईक डन झाले, काय झाले आणि किती आपल्या लाईव्हला जॉईन झाले, काही दिसतच नाहीये आज. काय माहिती कशामुळे. पाऊस जोरात सुरू आहे. हो पाऊस नाही आला अजून. हवा हवा वारा. खूप वारा गराट आहे आमच्याकडे ताई. हो आमच्याकडे पण. बघू शकता तुम्ही किती वारा आहे. नेटवर्क इश्यू असेल. हो नेटवर्क म्हणजे दिसतच नाही. हाय बाळू दादा, बाळू दादा शेलारे, हाय शेलार. धन्यवाद दादा, बाळू दादा. नागपूरला पाऊस आला ताई, बरं आहे तेवढ्याच गारवा. हो खूपच गरम होत होता ना, खूपच गरम होत होतं. कमेंट दिसतात ना, कमेंट दिसत आहे पण ते किती जॉईन झाले लाईव्हला ते एकही व्यक्ती नाही दिसत आहे, एकही नाही दिसत आहे. ते म्हणजे नेटवर्क इश्यू असणार, ते मगांपासूनच ते तसं दिसत आहे आपल्याला, नेटवर्क इश्यू असणार त्याच्यामुळेच. बसू का इथं? माझा लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप आभारी. अरे बापरे, आभारी कशाबद्दल दादा? तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करतो, बरोबर आहे की नाही? त्याच्यात काय आहे? लाईक दिसत नाही का ताई? लाईक दिसतात.
Good evening, good evening. एक मिनिट. बोला बोला, दिसतात तुम्ही सगळे. बोला बोला बोला. लकी लकी क्या है? लकी लकी भांगी लकी. पाऊस येतोय. पाऊस म्हणजे पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, पण अजून पाऊस तर नाही आलेला आहे. पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. नमस्ते ताई. संतोष दादा नमस्ते. नमस्ते संतोष दादा. पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, पाऊस नाही आला. झाले. आज काय स्पेशल? आज काय सांगू मी तुम्हाला? मला ना ते नॉनव्हेज वगैरे खाणं नाही आवडत. मला साधं खाणं आवडते. हॅलो. अल अल्ला अल्लाबक्ष अल्लाबक्ष अधोनी. हॅलो. काल रात्री रत्नागिरी जोरदार पाऊस झाला, गडगडाट पण झाला. हो का? दोन तीन ठिकाणी पडल्या. हो, विजा पडल्या म्हणजे मला भीती वाटते, मी आतमध्ये चालले जाते. वातावरण दूषित आहे, वातावरण दूषित आहे. हा, मस्त मस्त लाईक. आमच्या घरी नॉनव्हेज जास्त असते. आमच्या घरी, अरे माझ्या घरी नसते, मला आवडत नाही ते. मुलीला पण नाही आवडत. विजय कडकडाटमुळे कुठे पण पडतात विजाताई. हो, कुठे पण पडतात विजा, बरोबर आहे. जय महाराष्ट्र. कुठे पण पडतात विजा. जय शिवराय. पण मला आवडत नाही, मला नाही आवडत ते नॉनव्हेज वगैरे नाही आवडत मला. मुलीला पण नाही आवडत माझ्या, ते पण नाही खात. संजय पवार हाय. माझी पोरगी पण नाही खात. चला येते. हो हो, या या. मला आवडतं पण बनवून देत नाही. आठ नंबरचं लाईक दे. प्रणाम दादा, प्रणाम प्रल्हाद दादा. बरं हाय ना? हो, बरं आहे. बोलून मस्त वाटलं. हो स्नेहाताई, बरोबर आहे. या स्नेहाताई, परत या.
माझी कमेंट नाही ना, हाईड झाली ना तुमची कमेंट. माहीत नाही नेटवर्क इश्यू आहे का, तर कोणाच्या कमेंट दिसतात, कोणाच्या नाही दिसत. मगांवरच्या तसंच सुरू आहे. मगांवरच्या तसंच सुरू आहे बाळू दादा. कोणाच्या कमेंट दिसतात, कोणाच्या नाही दिसत. मला एकही व्यक्ती नाही दिसत तिथं. अशाच हसत राहा, सुखी राहा. धन्यवाद स्नेहाताई, धन्यवाद. बाय. दुर्गेश दादा हाय. ताई ताई आज आवाज स्लो आहे तुमचा. हो, आवाज स्लो आहे माझा आज. काय सांगू तुम्हाला. चॅनलच मॉनिटाईज नाही होत आहे ना. Like done, okay bye. Hide होत आहे मेसेज. हाईड होत आहे मेसेज. एकदम कडक आवाज असते रोज. हो. ताई कुठे गेल्या होत्या? प्राची घुलने कुठंच नाही गेली होती. चला भेटू नंतर. लाईक डन करण्यासाठी आलो होतो. धन्यवाद दुर्गेश दादा, धन्यवाद. भेटू म्हटलं नंतर. ताई मी मिस्टेक झाला तर माफ करा, मराठी वीक आहे. हो हो, काही हरकत नाही. आता काही विचारत नाही. चला या, भेटू परत. दाजी कुठे गेले? दाजी आले खाली. आले आता जाऊन, बाहेर जाऊन जाऊन आले आता. ओके ताई, आता आले. चला येते मी. विजा चमकत आहेत. बाय. गायला.